पुणे जिल्ह्यातील आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघात सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या विजयानंतर अनेक ठिकाणी त्यांच्या अभिनंदनाचे फ्लेक्स लागलेत. मात्र त्यातीलच एक फ्लेक्स मोठा चर्चेचा ठरतोय. सहकार मंत्र्याच्या ताब्यात असलेला भीमाशंकर सहकारी साखर कारखाना पारगाव येथे आहे. याच गावातल्या चौकात वळसे पाटील यांच्या अभिनंदनाचे अनेक फ्लेक्स लागलेत. त्यातीलच हा फ्लेक्स आहे आणि तो लक्षवेधी ठरतोय. देवदत्त निकम आणि वळसे पाटील यांच्यात या मतदारसंघात मोठी काटेकी टक्कर झाली होती. वळसे पाटलांचा निसटता विजय झाल्यानंतर त्यांच्या विजयाचे अनेक फ्लेक्स तर लागलेत, मात्र या फ्लेक्समधील हा फ्लेक्स मात्र लक्षवेधी ठरतोय. त्यावर वळसे पाटलांना थेट एका नागरिकाने सवाल केलाय. साहेब, अष्टविजयाबद्दल हार्दिक अभिनंदन. साहेब, उभा आंबेगाव शिरूर पाहतोय आशेने, आता बदल घडवा गतीने. गाव पुढारी बदला साहेब, पुढारी बदला. वळसे पाटलांच्या आसपास असलेली काही पुढारी मंडळी त्यांच्यामुळेच साहेबांची लोकप्रियता कमी होते, त्यामुळे त्यांना उद्देशून हा मजकूर टाकण्यात आलाय का आणि आता वळसे पाटील या फ्लेक्सवरील मजकूर गांभीर्याने घेऊन जवळचे पुढारी बदलणार का, हे लवकरच पाहावं लागणार आहे.